Daund शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Daund शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महामाता रमाई यांच्या प्रतिमेला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आलं आहे.
पूर्ण भारतामध्ये माता त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या त्यागाचा आणि त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर होत आहे आणि Daund शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी माता रमाबाई यांच्या जयंतीचा कार्यक्रम या येथील क- एक नवीन चैतन्य कार्यकर्ते मनोज साळवे आणि त्यांचे पूर्ण सहकारी यांनी हा रमाबाईंचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रमाबाई आंबेडकरांचा त्याग हा तमाम आंबेडकरांना, आंबेडकरी जनतेला चालना, आत्मविश्वास आणि बलशाली करण्याचा विचार हा माता रमाबाईंचा आहे की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना मोठ्या करण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांनी केलं. त्यांनी बाबासाहेब परदेशामध्ये असताना त्यांनी लाखो समाज बांधवासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशामध्ये शिक्षणासाठी पाठवलं असताना संसाराचा गाडा रेटला. एवढंच नव्हे तर त्यांची चार अपत्य पैशाविना, औषधाविना रमाबाईंना आणि बाबासाहेबांना गमवावी लागली. परंतु बाबासाहेबांकडे त्यांनी त्याची तक्रार केली नाही की माझी चार मुलं गेली, परंतु या कोट्यावधी जी माझी लेकरं आहेत या लेकरांच्या भल्यासाठी रमाबाईंनी त्या ठिकाणी त्याग केला. आणि म्हणून आपण पाहतो की आज ज्या माता आहेत त्या माता फक्त आपला मुलगाच मोठा व्हावा, आपल्या दिराचा मुलगा मोठा होऊ नये, परंतु रमाबाईचा त्याग हा त्यांची चार अपत्य बाबासाहेब बॅरिस्टर असताना करोडो रुपये कमवले असते, परंतु बाबासाहेबांनी पैशाकडे न बघता, रमाबाईंनी पैशाकडे न बघता आपल्या समाजाच्या उद्धारासाठी, समाजकार्यासाठी आणि बाबासाहेबांना पूर्ण वेळ आणि बाबासाहेबांना फार मोठं या ठिकाणी सहयोग हा रमाबाई.
Wajid Bagwan, Star Maharashtra News, Daund.